नमस्कार मित्रांनो मित्रांनो अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला आहे. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणत आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महिलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, यानंतर दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेचा जी आर म्हणजेच शासन आदेश काढण्यात आला असल्याची घोषणा केली. अशातच मंगळवारी दोन जुलै रोजी अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सुधारणा झाल्याची माहिती दिली. त्यामुळे आता लाभार्थी महिलांना याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्यात येणार आहे. यामध्ये दोन महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. मित्रांनो, लाभार्थी महिलांना एक जुलैपासून पंधराशे रुपयांचा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेत अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्यास नमूद किंवा चौदा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखल्यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र. लाडली बहीण योजनेसाठी पाच एकर शेती अट वगळण्यात आली आहे. मित्रांनो, लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगटाऐवजी एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगट करण्यात आला आहे. त्यानंतर मित्रांनो, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषांसोबत विवाह केला असल्यास पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अडीच लाख उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. मित्रांनो, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाप्रमाणे लाडकी बहीण योजनेच्या अटी शिथिल करण्यात आल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या माता बहिणीपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.